अंधत्वामुळे अनेकांना या सुंदर जगाची अनुभूती घेता येत नाही. अशांना नेत्रदान हे महत्त्वाचं ठरतं. नेत्रदान ही खरं तर काळाची गरज बनली आहे. हीच बाब लक्षात घेऊन अहमदनगर जिल्ह्यातली फिनिक्स ही संस्था नागरिकांमध्ये नेत्रदानाबाबत जनजागृती करत आहे. या संस्थेच्या मदतीनं आतापर्यंत नऊशेहून अधिक दृष्टीहीनांना दृष्टी मिळाली आहे. जाणून घेऊयात या संस्थेच्या कामाविषयी.
अनेकांना दृष्टी नसल्यानं सुंदर जग पाहता येत नाही. दृष्टीदोषासाठी अनेक कारणं आहेत. जन्मतः ते अपघात आणि अयोग्य सवयींपर्यंत अनेक. मोबाईल इंटरनेटमुळे जग खूप जवळ आलं असलं तरी दूरचित्रवाणी, संगणक, मोबाईल यांच्या अतिवापरानं अंधत्व येण्याच्याही तक्रारी वाढू लागल्या आहेत. आज संपूर्ण जगात पंचेचाळीस दशलक्ष लोक अंध आहेत. त्यापैकी एक तृतीयांश म्हणजे पंधरा दशलक्ष लोक भारतात आहेत. आजही नेत्रदान करण्याचं प्रमाण वाढण्याची गरज आहे. त्यासाठी लोकांमधील अंधश्रद्धा दूर करण्याचे प्रयत्न अधिक जोमानं होण्याची गरज आहे. नेत्रदान, अवयवदान याविषयी जनजागृती व्हावी, ही चळवळ वाढावी यासाठी अहमदनगरमधल्या नागरदेवळे इथं सामाजिक काम उभं राहिलं. फिनिक्स फाउंडेशनचे अध्यक्ष जालिंदर बोरुडे यांनी काळाची गरज ओळखून ही जनजागृती मोहीम मोठ्या प्रमाणावर हाती घेतली आहे.
जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेर नेत्रदान आणि अवयवदानाची चळवळ राबवली जाते आणि तसंच गोरगरीब वंचित दीनदुबळ्यांसाठी आपण मोफत नेत्र तपासणी आणि दु मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करतो. आणि निश्चितच बत्तीस वर्षामध्ये आपण जवळजवळ ती तीन लाख तेहतीस हजार तीनशे एकोणसत्तर रुग्णांवर मोफत मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्या आणि तेही आज जे काय अंधकारमय जीवन जगतात तेही आज हे सुंदर जीवन जीवन जगतायत. आणि निश्चितच या माध्यमातून आपण नेत्रदानाचा संकल्प आणि त्याच्या नेत्रदान चळवळ, जनजागृती जे काय समाजामध्ये आप अंधश्रद्धा असती ती दूर करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या ठिकाणी आपण व्याख्यानं आयोजित करतो. आणि नेत्रदान चळवळीमध्ये मरणोत्तर नेत्रदानातून जवळजवळ आपण नऊशे तेरा रुग्ण रुग्णांना नेत्रहीना दृष्टीहीनांना दृष्टी देण्याचं काम हे आजपर्यंत बत्तीस वर्षाच्या मध्ये झालेलं आहे आणि तेही आज सुंदर जग पाहू शकतात.
जागतिक दृष्टीदान दिनानिमित्त दरवर्षी नागरदेवळे इथं नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात येतं. नेत्रदान चळवळीत दिलेल्या योगदानानं मरणोत्तर नेत्रदानातून नऊशे तेरा दृष्टीहीनांना नवदृष्टी मिळाली आहे. त्यामुळे अनेकांना हे सुंदर जग पाहता आलं आहे. जालिंदर बोरुडे यांनी नेत्रदान चळवळीत केलेलं कार्य वाखाणण्याजोगं आहे.
सात लाख रुग्णांची त्यांनी तपासणी केली आणि आत्तापर्यंत सुमारे चार लाख रुग्णांवर नेत्रशस्त्रक्रिया करण्यात आल्या, त्यांना पुन्हा दृष्टी मिळाली. नऊशे तेरा मरणोत्तर नेत्रदान त्यांनी करून घेतले आणि त्यामुळं जवळपास हजारावर लोकांना दृष्टी प्राप्त झालेली आहे. अशा या कामामुळं नेत्रदानाबद्दल सातत्यपूर्ण जागृती समाजामध्ये होत राहते. नेत्रदानाचं प्रमाणसुद्धा वाढत चाललेलं आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये नेत्रदानाची आणि नेत्र आरोग्याची चळवळ सुरू करण्याचं श्रेय हे फिनिक्स फाउंडेशनला द्या द्यावं लागेल.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची प्रेरणा घेत सामाजिक बांधिलकीतून सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जालिंदर बोरुडे यांनी फिनिक्स फाउंडेशनची स्थापना केली. शहरातल्या विडी कामगार, बांधकाम कामगार, हमाल, कष्टकरी, शेतकरी, मजूर, महिला, गरीब आणि वंचित घटकांसाठी काहीतरी केलं पाहिजे यासाठी त्यांनी नेत्रदान चळवळ हाती घेतली. गेल्या तब्बल बत्तीस वर्षांपासून त्यांची ही नेत्रदान चळवळ सुरू आहे.
आमच्या गावामध्ये जालिंदर बोरुडे साहेबांनी दोन तीन वेळेस शि डोळ्यासाठी शिबिरे घेतले. त्या शिबिरामध्ये साधारण दीडशे ते दोनशे लोकांना.
अवयवदानाविषयी शाळा, महाविद्यालयं, सामाजिक स्तरावर अनेक कार्यशाळा घेतल्या जातात. दोन वर्षांपुढील कोणतीही व्यक्ती नेत्रदान करू शकते. नेत्रदान मृत्यूनंतर सहा तासांच्या आत करण्याची गरज आहे. नेत्रदानासाठी शासनाच्या वतीनं दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून नेत्रदानाचा अर्ज भरावा आणि या चळवळीत सामील व्हावं असं आवाहन जालिंदर बोरुडे यांनी केलं आहे. त्यांच्या कार्यातून अनेकांना प्रेरणा मिळत आहे. संजय कुमार पाठक, दूरदर्शन बातम्यांसाठी, अहमदनगर.